आज मेहनत करा, उद्या फळ नक्की. हे वाक्य एक साधं पण जीवनाला दिशा देणारं आहे. तुम्ही जगातील कोणत्याही यशस्वी व्यक्तीकडे पाहिलं तर त्यामागे एकच गोष्ट दिसते, सातत्याने केलेली मेहनत. आज जो घाम गाळतो तोच उद्या यशाचं फळ खातो. हा व्हिडिओ म्हणजे तुम्हाला तुमच्या स्वप्नांची आठवण करून देणारा आरसा आहे. तुम्ही आज जे कराल त्यावर तुमचं उद्याचं आयुष्य उभं राहणार आहे. चला तर मग या प्रेरणादायी प्रवासाला सुरुवात करूया या सुंदर गोष्टीतून. एक छोटीशी मुंगी एका मोठ्या चपातीचा तुकडा आपल्या पाठीवर उचलून आपल्या घराच्या दिशेने चालली होती. तेवढ्यात वरून एक फुलपाखरू तिला पाहतं आणि तिच्या जवळ येतं. फुलपाखरू म्हणतं, मी रोज तुला पाहते, तू खूप मेहनत करतेस. कधी अन्न जमा करतेस, कधी घर बांधतेस, तर कधी इतक्या मोठ्या चपातीचे तुकडे उचलून घेतेस. अशीच तुझी सगळी आयुष्यभराची धावपळ चालणार आहे का? मी कधीच तुला मजा करताना पाहिलं नाही. आयुष्य मजा करण्यासाठी असतं. प्रत्येक क्षण जगायला हवा. एवढं गंभीर होण्याची गरज नाही. त्यावर मुंगी म्हणाली, मी हिवाळा आणि पावसाळ्यासाठी अन्न साठवते. माझं घर मजबूत करत आहे, जेणेकरून मला पुढे त्रास होणार नाही. मी माझ्या उद्यासाठी काम करते आहे. मी फक्त चार महिने मेहनत करेन, पण पुढचे आठ महिने निवांत आणि मजेत जगेन. हे ऐकून फुलपाखरू हसतं आणि म्हणतं, येणारं उद्याचं कोणाला माहीत आहे? कदाचित तू उद्याच जगली नाहीस तर? फ्युचरबाबत एवढा विचार करू नकोस, आजचा क्षण जग. मुंगी काही उत्तर न देता आपल्या कामात गुंतून जाते. ती चार महिने सातत्याने मेहनत करते, अन्न साठवते आणि आपलं घर अधिक मजबूत बनवते. चार महिन्यांनंतर पावसाळा सुरू होतो. मुंगी आपल्या घरात निवांतपणे साठवलेल्या अन्नासोबत मजा करत असते. तिचं घर सुरक्षित, उबदार आणि सुंदर असतं. पण दुसरीकडे फुलपाखरू जे नेहमी आजमध्ये जगण्याचा सल्ला द्यायचं, ते पावसात ना उडू शकतं ना कुठे थांबू शकतं. त्याच्याकडे खायला सुद्धा काही उरलेलं नसतं. पावसामुळे झाडावर थांबणंही कठीण झालेलं असतं. तेव्हा ते मुंगीच्या घरी जातं आणि पाहतं, मुंगीच्या घरात भरपूर अन्न आहे, घरही मजबूत आहे. मुंगी त्याला प्रेमाने घरात घेते. हे पाहून फुलपाखरू लाजून जातं. ही कथा आपल्याला शिकवते की मजाही महत्त्वाची आहे, पण मेहनत ही त्याहून जास्त आवश्यक आहे. वीस ते पंचवीस वर्ष वयाचा कालावधी म्हणजे तुमचं भविष्य ठरवणारा काळ असतो. जर तुम्ही त्या वयात केवळ मजा केली तर उरलेले चाळीस वर्ष कदाचित संघर्षात जातील. पण जर तुम्ही या पाच वर्षात पूर्ण समर्पणाने मेहनत केली, तुमच्या स्वप्नांवर काम केलं, तर नंतरची संपूर्ण चाळीस वर्ष तुम्ही खऱ्या अर्थाने आनंदी जीवन जगू शकाल.
म्हणूनच प्रश्न तुमचाच आहे, तुम्हाला पाच वर्षाचं एन्जॉयमेंट हवं की चाळीस वर्षाचं समाधान? मित्रांनो, यासाठी योग्य मार्ग हवा. त्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. एक, मेहनतीचं महत्त्व. प्रत्येक माणसाच्या आयुष्यात मेहनतीचं स्थान सर्वोच्च आहे. कोणतंही यश फक्त नशिबावर नाही, तर चिकाटी आणि मेहनतीवर मिळतं. आपण सगळेच काही ना काही स्वप्न पाहतो. कोणाला मोठं डॉक्टर व्हायचं असतं, कोणाला उद्योजक, कोणाला कलाकार, तर कोणाला फक्त आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करायचं असतं. पण हे सगळं शक्य होईल का जर आपण फक्त विचार करत बसलो, माझी वेळ येईल, नशीब लागेल, संधी मिळाली तर बघू? नाही. यश संधीची वाट बघत नाही, ते संधी निर्माण करतं आणि ही संधी मेहनतीनेच तयार होते. दोन, आजचं काम उद्यावर टाकू नका. आजचं काम उद्यावर टाकू नका हे वाक्य आपण अनेकदा ऐकतो, पण त्याचा उपयोग किती वेळा करतो? प्रत्येक दिवस आपल्याला एक नवीन संधी घेऊन येतो. शिका, वाचा, काम करा, स्वतःवर काम करा. जेव्हा बाकी सगळे आराम करत असतात तेव्हा जर तुम्ही काम करत असाल तर यश तुमच्याकडे वळायला तयार होतं. संधी प्रत्येकाच्याच दारात येते, पण ती ज्याचं दार उघडं असतं, ज्याने तयारी केलेली असते त्याच्याकडे ती थांबते. तीन, यशाचा मार्ग सोपा नसतो. आता विचार करा, ज्या व्यक्ती यशस्वी आहेत त्या अगदी सुरुवातीपासूनच सुखात होत्या का? एखादा क्रिकेटपटू, उद्योजक, शिक्षक, इंजिनियर, I A S अधिकारी हे सगळे मेहनतीचं उदाहरण आहे. त्यांच्यावर संकट आली, अपयश आले, हसणारे लोक भेटले, पण त्यांनी हार मानली नाही. कधी झोप न येणाऱ्या रात्री, कधी पोट रिकामं पण डोळ्यात स्वप्न, कधी समाजाकडून नाकारलं जाणं, यामुळे ते थांबले नाहीत. चार, मेहनत ही गुंतवणूक आहे. मेहनत ही काही फुकट जात नाही, ती गुंतवणूक आहे. ती तुम्हाला काही महिन्यांनी, काही वर्षांनी जबरदस्त रिटर्न देऊन जाते. आज जे विद्यार्थी अभ्यास करतात, जे व्यायाम करतात, जे स्किल शिकतात, त्यांचं भविष्य उज्ज्वल असतं. एका उद्योजकाची गोष्ट. एका गरीब गावातला मुलगा रोज चार किलोमीटर चालून शाळेत जायचा. संध्याकाळी शेतात काम करून, रात्रभर अभ्यास करून तो शाळा पूर्ण करतो. पुढे तो मुंबईत येतो, लहान नोकरी करतो, शिक्षण घेतो आणि पुढे तो एक मोठा उद्योग सुरू करतो आणि आज हजारो लोकांना रोजगार देतो, ज्याचं नाव जगभर पोहोचतं. का? कारण त्याने आज मेहनत केली होती, म्हणूनच त्याला उद्याची मजा मिळाली. पाच, आजचा घामच उद्याचं सोनं बनतो. आपण अनेक वेळा तक्रार करतो, मला वेळ मिळत नाही, माझं नशीब वाईट आहे, कोणी साथ देत नाही. पण खरं सांगायचं तर यशासाठी फक्त एकच गोष्ट लागते, स्वतःची मेहनत. जेव्हा तुम्ही घाम गाळता तेव्हा तुमचं शरीर, मन आणि आत्मा सगळं तुम्हाला साथ देतं. शरीर थकतं पण मन जागं राहतं, कारण त्याला माहीत असतं आपण काहीतरी मोठं घडवत आहोत. सहा, इतर लोक काय म्हणतात त्याकडे लक्ष देऊ नका.
तुम्ही मेहनत करत असताना बरेच लोक हसतील, बोलतील, कसली मेहनत करतोस, काही होणार नाही, साध्या माणसांचे नशीब नाही ते. पण हीच लोक उद्या तुमचं यश पाहून म्हणतील, अरे मला माहीत होतं तू काहीतरी मोठं करणार. त्यामुळे इतरांच्या बोलण्याकडे लक्ष न देता तुम्ही फक्त तुमचं काम करत राहा. जेव्हा तुम्ही यशस्वी व्हाल तेव्हा तुमचं उत्तर तुमचं कामच देईल. सात. यशासाठी लागणाऱ्या पाच गोष्टी. एक, स्पष्ट ध्येय. तुम्हाला काय हवं आहे ते ठरवा. अस्पष्ट ध्येय म्हणजे वाट चुकलेली गाडी. दोन, सातत्य. दररोज थोडं तरी पुढे जा, थांबू नका. तीन, शिकण्याची तयारी. चुकलात तर शिका, फेल झालात तर धडा घ्या. चार, स्वतःवर विश्वास. सगळे नाही म्हणतील, पण स्वतः हो म्हणालात तरच तुम्ही जिंकू शकता. पाच, कष्ट. याला पर्यायच नाही. जो कष्ट करतो तोच जिंकतो. आठ, भविष्य घडवायचं असेल तर आजवर काम करा. Future is created by what you do today, not tomorrow. उद्याचं भविष्य आजच घडतं. तुम्ही जे आज करतात त्यावर तुमचा पुढचा मार्ग ठरत असतो. म्हणूनच आज वेळ वाया घालू नका, सतत काही ना काही शिकत राहा. नऊ, आजची मेहनत उद्याचं हसतं भविष्य. तुमचं स्वप्न कितीही मोठं असो, ते पूर्ण करू शकतं फक्त मेहनतीच्या बळावर. तुम्ही जेव्हा रोज झोपायला जाताना स्वतःला विचाराल, मी आज काहीतरी उपयोगाचं केलं का? आणि उत्तर हो असेल, तेव्हाच तुमचं उद्याचं भविष्य उज्ज्वल होणार आहे. स्वप्न पहा, पण झोपून नव्हे, मेहनत करून. आज घाम गाळाल तर उद्या पंख फुटलेले स्वप्न आकाशात उडतील. शेवटी एवढंच सांगावंसं वाटतं, आज स्वतःवर विश्वास ठेवा, उद्या संपूर्ण जग तुमच्यावर विश्वास ठेवेल. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. असे सकारात्मक विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.